श्री स्वामी समर्थ. आपण आज ज्या काही फेण्या बनवल्या तर त्या मी काही कामानिमित्त मला उन्हामध्ये घालायला जमल्या नाही, तर मी घरीच वाळवल्या. जशी बाजू सुकत गेली तशा त्या उलट्या करून घेतल्या आणि फास्ट फॅनखाली आपण वाळवून घेतलेल्या आहेत. तर खूप छान झाल्यात. फक्त आपण जरा अजून मोठ्या हव्या होत्या. ह्या ज्या भाजीच्या डावाने घातल्या त्या मला मोठ्या वाटलेल्या आणि नंतर मग मी ह्या छोट्या चमच्याने आपण केलेल्या. पण सगळ्यात उत्तम म्हणजे भाजीच्या डावानेच घातलेल्या बऱ्या आणि अजून थोड्या मोठ्या हव्या होत्या म्हणजे व्यवस्थित झाल्या असत्या. तर हे मी सुद्धा बऱ्याच दिवसांनी केल्या. तर उद्या 2-3 दिवसात आपण वाळवून घेऊ आणि झाल्या की मी नक्की दाखवेल तुम्हाला तळून की कशा झाल्या ते. तर तुम्ही जर करणार असाल तर मोठ्या डावानेच करा आणि जरा अजून मोठ्या करा.